अदित्य संतोष गोंधळी बनला कमर्शियल पायलट, मायभूमीत जल्लोषात स्वागत. रायगडच्या आदित्य गोंधळीने प्रेरणादायी उड्डाण घेतले असून वर्षभरातच आई वडील, मामा मामींचे स्वप्न पूर्ण करत तो कमर्शियल पायलट बनला आहे. आपल्या मायदेशी परतल्यानंतर कमर्शियल पायलट झाल्याचा सर्वाधिक आनंद त्याचे मामा बाळू फडके यांना झाला असून त्याचा गुणगौरव सोहळा अंगण हॉटेलच्या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आदित्य गोंधळी यांचे गुरुजन त्याला प्रोत्साहन आणि शुभेच्छा देण्यासाठी या सोहळ्यात उपस्थित होते. आदित्य यांच्या मातोश्री राजश्री गोंधळी, वडील संतोष गोंधळी, मामा बाळू फडके यांनी मायेची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्याचा आदरपूर्वक सन्मान केला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Prasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.